पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुपच्या वतीने पूर्णा शहरात भव्य मोफत चिकित्सा शिबिर संपन्न. पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुपचे सुनील दादा जाधव, माजी नगरसेवक आणि एशियन वेस्क्युलर हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत चिकित्सा शिबिर रेल्वे इन्स्टिट्यूट पूर्णा येथे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वे रिटायर असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कांबळे, टायगर ग्रुप परभणीचे महेश भाऊ कदम, अर्जुन भाऊ राऊत, तारंगभाऊ स्वामी होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सुरेश हाटकर, कॅप्टन अमजदभाई, यशवंत लामसोंगे, प्रभाकर काशिदे, शंकर चव्हाण, देवीदास साळवे, केसरबाई यादव आदी उपस्थित होते. या शिबिराकरिता लाभलेले हैदराबाद येथील तज्ज्ञ डॉक्टर स्वाती जे, डॉक्टर मोहनाचार्य चारी, वेस्क्युलर सर्जन डॉक्टर कृपा, डॉक्टर करवंदे पूर्णा लाभले असून या शिबिरात हड्डी रोग, त्वचा रोग, हृदय रोग संबंधी सीएबीजी, डायलिसिस, क्रोनिक स्ट्रोक, हाडाचे स्नायू, पायाचे स्नायू, मूत्राशय, क्रोनिक स्ट्रोक इत्यादी आजारावर योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात पूर्णा शहर आणि तालुक्यातून एकूण चारशे पंचवीस नागरिकांनी नोंदणी करून डॉक्टरांचे मार्गदर्शन घेतले. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सुरेश बगाटे, भगवान शिंदे, बबलू जाधव, उमेश जाधव, विशाल राजकुंडल, करण माने, सूरज जाधव, अनिल नारायणकर, विशाल जाधव, नितीन जाधव, ॲडव्होकेट सिद्धू एंगडे, सुधीर जाधव, नेमीचंद माने आदींनी आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले असून या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक सुनील दादा जाधव, माजी नगरसेवक यांनी केले. सूत्र संचालन रौफ कुरेशी यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर महेश जाधव यांनी केले आहे.
पैलवान तानाजी भाऊ यांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य व एशियन हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमात हायर ट्रीटमेंटचे सगळे स्पेशल डॉक्टर्स आलेले आहेत, ज्यांची की आपल्याला एक एक महिना तारीख मिळत नाही, असे डॉक्टर्स आज आलेले आहेत. आणि ह्या शिबिरमध्ये जवळपास साडेतीन ते चारशे नोंदण्या झालेल्या आहेत. या शिबिरला टायगर ग्रुपचे सर्व सदस्यांनी सहकार्य केलं, त्यामुळं हा शिबिर यशस्वी झालेला आहे.
पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप व एशियन वेस्क्युलर हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने ही जी मोफत शिबिर आयोजन केलं होतं, त्यासाठी हरिनगर, पंचशीलनगर रेल्वे कॉलनी येथील एकशे अडुसष्ट जण परिसरातील आले होते. तसेच तालुक्यातून तीनशे अठ्ठ्याण्णव नावं अ, आलेले आहेत. हड्डी रोग तज्ज्ञ आलेले आहेत. इथं मकडीचे नशे वगैरे, त्वचा रोग, फुफ्फुस रोग, सामान्य सर्जरी, तांत्रिक विज्ञान, डायलिसिस, क्रोनिक स्ट्रोक इत्यादी सुद्धा आजार आजारावर उपचार अ, चालू आहे.
माजी नगरसेवक सुनील जाधव आणि टायनर ग्रुप टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज जो तानाजी पैलवान जाधव साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्तानं हे शिबिर आयोजित केलेलं आहे. दरवर्षी जाधव आणि टायगर यांच्या माध्यमातून या पूर्ण शहरामध्ये हे आरोग्य शिबिर राबव राबवलं जातं. तर आजच्या आरोग्य शिबिरामध्ये ज्यांना हाडाचा प्रॉब्लेम आहे, हृदयाचा प्रॉब्लेम आहे, किडनीचा प्रॉब्लेम आहे, पोटविकाराचा प्रॉब्लेम आहे, असे विविध प्रकारचे म्हणजे आरोग्य ज्यांना म्हणजे ज्यांना आपला हे आलेलं आहे म्हणजे ते उपचार घेण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आलेले आणि यांचा फायदा घेण्यासाठी पूर्ण शहर व तालुक्यांमधून जवळपास शेकडोच्या वर लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याबरोबर मी सुद्धा माझ्या या ठिकाणी हाड दुखत असल्यामुळे मी म्हणलं चला बा हाडाचे तज्ज्ञ आलेले आहेत, आपणही त्यांना दाखवावं आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यावं या हेतूने या ठिकाणी या शिबिरामध्ये लाभ घेण्यासाठी आलेला आहे. त्या भारत कार्डाचा सुद्धा ते या ठिकाणी म्हणजे ते उपचार करणार आहेत. ज्यांना मोठी मोठा आजार आहे या ठिकाणी आता ते तपासल्यानंतर आपणाला हैदराबादला पाठवणार आहेत आणि त्या ठिकाणी सर्व मोफत सुविधा जे आहेत आरोग्याच्या आयुष्यमान आयुष्यमान भारत कार्डाच्या त्या ठिकाणी सर्व मोफत उपचार करतात.